आजचा गजर ही भांडुप ही भजनाची पंढरी का, त्याचं उत्तर या गजरामध्ये आहे. भजनाची पंढरी, भजनाची पंढरी म्हणून जिला बहुमान आहे. भजनाची पंढरी म्हणून जिला बहुमान आहे, जिला बहुमान आहे. भांडुप भजनी कलावंताची खाण आहे. जिला बहुमान आहे भांडुप भजनी. बघा, भांडुप ही भजनाची पंढरी, कारण आज बघा मुंबईमध्ये अनेक विभागामध्ये भजनी बुवा आहेत. आज सांताक्रूज म्हटलं की डोळ्यासमोर आपले गुरुवर्य श्रीधर बुवा मुणगेकर येतात. परेल म्हटलं की हरियाण बुवा डोळ्यासमोर येतात. विलेपार्ले म्हटलं की धुरी बुवा डोळ्यासमोर येतात. मालाड म्हटलं की कासले बुवा डोळ्यासमोर येतात. दहिसर म्हटलं की विनोद चव्हाण बुवा डोळ्यासमोर येतात. नालासोपारा म्हटलं की आमचे जोईल बुवा डोळ्यासमोर येतात, बरोबर ना? परंतु भांडुप ही नगरी एकमेव अशी आहे, जेवढे बघा मुंबईमध्ये जेवढे बुवा असतील त्याच्यापेक्षाही जास्त भजनी बुवा या भांडूपमध्ये आहेत. आणि म्हणून बघा भांडुप ही भजनाची पंढरी आहे. आज अनेक भजनी बुवा बघा, काशीराम परब बुवा भजन सम्राट, काशीराम परब बुवा भजन सम्राट, गोपीनाथ बागवे बुवा भजन सम्राट, भगवान लोकरे बुवा भजन सम्राट, नारायण वाळवे बुवा भजन सम्राट, कैलासवासी दीपक चव्हाण बुवा सुशील गोटणकर बुवा, चंदू जाधव बुवा, आमचे सचिन कुडाळकर बुवा, असे बघा आमचे भोवड बुवा, साळसकर बुवा, असे अनेक भजनी बुवा, भजनी बुवांची मांदियाळी बघा या भांडूप रूपी पंढरीमध्ये आहे. म्हणून भांडूप ही भजनाची पंढरी आहे म्हणून म्हणतोय बघा.
भजनाची पंढरी म्हणून तिला बहुमान, भजनाची पंढरी म्हणून तिला बहुमान आहे.
तिला बहुमान आहे.
भांडुप भजनी कलावंतांची खाण आहे. भांडुप भजनी कलावंतांची खाण आहे. भांडुप भजनी कलावंतांची खाण आहे.
मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान, मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान.
मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान, मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान.
काशीराम परब बुवा, काशीराम परब बुवा, पंचरत्नांची खाण.
काशीराम परब बुवा पंचरत्नांची खाण, काशीराम परब बुवा पंचरत्नांची खाण.
काशीराम परब बुवा बघा, मग आमची मालवणी भाषा, आमची मालवणी भाषा भजनाच्या द्वारे घराघरात पोहोचवणारे आमचे मालवणी भजनी बुवा काशीराम परब बुवा म्हणून म्हणतोय बघा. मालवणी भाषेचा नित्य होता अभिमान, काशीराम परब बुवा पंचरत्नाची खाण.
काशीराम परब बुवा पंचरत्नाची खाण, काशीराम परब बुवा पंचरत्नाची खाण.
दीपक चव्हाण बुवांना, हो दीपक चव्हाण बुवांना शहीदांना सलाम.
दीपक चव्हाण बुवांना शहीदांना सलाम, दीपक चव्हाण बुवांना शहीदांना सलाम.
हो दीपक चव्हाण बुवांचा शहीदांना सलाम.
दीपक चव्हाण बुवांना शहीदांना सलाम, दीपक चव्हाण बुवांना शहीदांना सलाम.
कैलासवासी दीपक चव्हाण बुवा बघा, 26/12चा जो हल्ला, 26/11चा जो हल्ला मुंबईवरती झाला आणि त्या हल्ल्यामध्ये मारले गेलेल्या आपल्या सर्व शहीदांवरती आपल्या भजन क्षेत्रामध्ये प्रत्येक भजनी बुवाने आपल्या गीताच्या द्वारे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. परंतु दीपक चव्हाण बुवांचा गजर हा अजरामर ठरला. म्हणून बघा या गीताच्या द्वारे दीपक चव्हाण बुवांना आदरांजली अर्पण करतोय. मुंबईचे ते रक्षण करण्या, मुंबईचे ते रक्षण करण्या,
रक्षण करण्या,
मुंबईचे ते रक्षण करण्या,
रक्षण करण्या, रक्षण करण्या.
प्राणाची आहुती र.
शहीद जवानांनो शूरवीरांनो,
दीपक चव्हाण बुवांचा शहीदाना सलाम.
दीपक चव्हाण बुवांचा शहीदाना सलाम. दीपक चव्हाण बुवांचा शहीदाना सलाम.
शहीदाना सलाम आहे भांडुप
भगवान
लोकरे बुवांच्या गोड आवाजाची, भगवान लोकरे बुवांच्या गोड आवाजाची.
भगवान लोकरे बुवांच्या गोड आवाजाची, भगवान लोकरे बुवांच्या गोड आवाजाची.
आरती गाजली ती माझ्या गणरायाची.
आरती गाजली ती माझ्या गणरायाची, आरती गाजली ती माझ्या गणरायाची.
बघा, भजन सम्राट लोकरे बुवा हे पण भांडूपचे. नारायणी नमोस्तुते मध्ये बुवानी गायलेल्या गणपतीच्या आरतीने संपूर्ण महाराष्ट्राला गारुड केलं. बघा, सर्व विक्रीचे रेकॉर्ड या कॅसेटने मोडलेले आहेत. असे बघा डॅशिंग व्यक्तिमत्व सन्माननीय आमचे भगवान लोकरे बुवा. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. भगवान लोकरे बुवांच्या गोड आवाजाची.
भगवान लोकरे बुवांच्या गोड आवाजाची.
आरती गाजली ती माझ्या गणरायाची.
आरती गाजली ती माझ्या गणरायाची. आरती गाजली ती माझ्या गणरायाची.
चालवली परंपरा पुढे जाऊनी त्यांची.
चालवली परंपरा पुढे जाऊनी त्यांची. चालवली परंपरा पुढे जाऊनी त्यांची.
चंदू जाधवानी जिंकले मन रसिकांची.
चंदू जाधवानी जिंकले मन रसिकांची. चंदू जाधवानी जिंकले मन रसिकांची.
चंद्रकांत जाधव बुवा बघा भांडूपचे. आज जरी शरीरान ते बदलापूरला असले तरी मनान मात्र भांडूपवालेच असत. आज बघा भजन क्षेत्रामध्ये जय आणि वीरू म्हणजे चंदू बुवा आणि विशाल मसूरकर त्यांच्याबद्दल बोलण्यासारखे बरेच गोष्टी आहेत. त्यांच्या घरातल्यांका जेवढे त्यांची माहिती नसत ना, त्याच्यापेक्षा जास्त माहिती त्यांच्याबद्दल माका. म्हणून म्हणतोय बघा, आज बघा भगवान लोकरे बुवांनी दिलेला वारसा त्याच मानाने, त्याच सन्मानाने जे पुढे नेतात, जसे आमचे चंदू जाधव बुवा. निसर्गरम्य गाव सुंदर,
निसर्गरम्य गाव सुंदर,
वसलंय सागर किनाऱ्यावर,
वसलंय सागर किनाऱ्यावर, वसलंय सागर किनाऱ्यावर.
निसर्गरम्य गाव सुंदर,
निसर्गरम्य गाव सुंदर, निसर्गरम्य गाव सुंदर,
वसलंय सागर किनाऱ्यावर,
वसलंय सागर किनाऱ्यावर, वसलंय सागर किनाऱ्यावर.
त्याची कीर्ती असे जगभर, त्याची कीर्ती असे जगभर. परशुरामाच्या, शंभूदेवाच्या, शंभूदेवाच्या पदस्पर्शाने झाले पावन भुवनेश्वर. निसर्गरम्य गाव सुंदर, वसलंय सागर किनाऱ्यावर.
निसर्गरम्य गाव सुंदर, वसलंय सागर किनाऱ्यावर.
त्याची कीर्ती असे जगभर, त्याची कीर्ती असे जगभर. शंभूदेवाच्या पदस्पर्शाने झालं पावन भुवनेश्वर. नारायण वाळवे बुवांची निराळी ती बात आहे.
नारायण वाळवे बुवांची निराळी ती बात आहे. नारायण वाळवे बुवांची निराळी ती बात आहे.
बघा नारायण वाळवे बुवा, ज्यांनी एक काळ या भजन क्षेत्रामध्ये गाजवला, अशा भांडूपची शान सन्माननीय नारायण वाळवे.
बुवा. गाढवीच्या दुधाने, गाढवीच्या दुधाने, गाढवीच्या दुधाने रासण भरिला, गाढवीच्या दुधाने रासण भरिला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला, गाढवीच्या दुधाने रासण भरिला. नारायण वाळवे बुवांची निराळी ती वाट आहे, निराळी ती वाट आहे, भांडुप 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 भजनी कलावंताची खान आहे. या ठिकाणी श्रीराम मित्रमंडळ उपाध्यक्ष दीपक सावंत यांच्याकडून आणि भातवी भातवी तुमचे दोघांचे 100 100 आणि त्यांचे 300 असे 500 रुपये आले. स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. फक्त बुवा चांगला. कोण? या ठिकाणी सन्माननीय रोहित मोरे यांच्याकडून हे 101 रुपये आले, स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी चंद्रकांत सोसायटी यांच्याकडून दर्शना गुरव यांच्या स्मरणार्थ हे 101 रुपयाले स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे चंदूबुवा यांचे शिष्य सन्माननीय अथर्व गावडे यांच्याकडून हे 101 रुपयाले स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भजन स्वर संगीताचे झाले मानकरी,
भजन स्वर संगीताचे झाले मानकरी, भजन स्वर संगीताचे झाले मानकरी.
सुशील गोठणकर, सुशील गोठणकर, सुशील गोठणकर भानुपती शान खरी.
सुशील गोठणकर भानुपती शान खरी, सुशील गोठणकर भानुपती शान.
आज बघा.
गुरुदास संप्रदायातील एक मोठे नाव. आणि म्हणूनच बघा, भजन स्वरसंगीत या पुरस्काराने पुरस्कृत झालेले या भांडूपची शान सन्माननीय सुशील गोठणकर बुवा. काळ झेपावला, काळ झेपावला वादळासारखा, काळ झेपावला वादळासारखा, झाला रसिक कुणी राजाला पारखा, झाला रसिक कुणी राजाला पारखा. केला साकार इतिहास मंचावरी, सारी पात्रे जिवंत त्याने केली खरी. केला साकार इतिहास मंचावरी, सारी पात्रे जिवंत त्याने केली खरी. मांडिले भुवरी, मांडिले भुवरी, मांडिले भुवरी, स्वर्ग आणि सारखा, झाला रसिक कुणी राजाला पारखा, झाला रसिक कुणी राजाला पारखा. काळ झेपावला वादळासारखा, काळ झेपावला वादळासारखा, झाला रसिक कुणी राजाला पारखा, झाला रसिक कुणी राजाला पारखा, झाला रसिक कुणी राजाला पारखा. वा. भजन स्वर संगीताचे झाले मानकरी, सुशील गोठणकर भांडुपची शान करी. सचिन कुडाळकर बुवा, सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह.
सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह, सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह.
ओ सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह.
सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह.
बघा, सचिन कुडाळकर बुवा, खरंच बघा शब्द नाहीये. आमच्या पाटील घराण्याचे खंदे शिलेदार, ज्यांचं गायन ऐकल्यावरती बघा पाटील बुवाच गातायत असा भास होतो, असा माझा मित्र, माझा सखा, मला वेळोवेळी बघा मदत करणारा असे सचिन कुडाळकर बुवा. कुठे हरवला रंग तो भजनातला, कुठे हरवला रंग तो भजनातला. पंचरत्नाच्या भजनी विठू रंगला, पंचरत्नाच्या रंग विठू रंगला, काल भजनी बुवाचा आम्ही पाहिला. पाटील पांचाळ कदम बुवा उणीव भासे तुमची, पाटील पांचाळ कदम बुवा उणीव भासे तुमची. रंग बिघडला हरिभजनाचा, नजर लागली कुणाची, हाती छडी घेऊन करून द्यावा प्रसाद प्रेमाचा, पुन्हा फडकवा भगवा झेंडा या हरिनामाचा. बघा, आजच्या आपल्या चालणाऱ्या भजनावरती भाष्य करणारा हा गजर सन्माननीय स्वप्नील गोसावी आणि आजचा ही भांडूप नगरी भजनाची पंढरी याचे पण गीतकार संगीतकार सन्माननीय आमचे स्वप्नील बुवा गोसावी आहेत. सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह आहे,
सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह आहे. सचिन कुडाळकर बुवा सुराचा बादशाह आहे.
सुराचा बादशाह आहे. भजनाची पंढरी म्हणून
भजनाची पंढरी म्हणून तिला बहुमान, भजनाची पंढरी म्हणून तिला बहुमान आहे.
तिला बहुमान आहे, भांडूप भजनी कलावंताची खान.
भांडुप गाजवली नगरी साई भजनाने, भांडुप गाजवली नगरी साई भजनाने.
भांडुप गाजवली नगरी साई भजनाने, भांडुप गाजवली नगरी साई भजनाने.
शिर्डीत तुरा खोविला त्यानी मानाने, शिर्डीत तुरा खोविला त्यानी मानाने.
शिर्डीत तुरा खोविला त्याने मानाने, शिर्डीत तुरा खोविला त्याने.
बघा, ज्याप्रमाणे आपला भजनाचा वारसा आहे, त्याचप्रमाणे या भांडूप नगरीला साई भजनाचाही मोठा वारसा आहे. या भांडूप नगरीला, भांडूप नगरीमध्ये जी साईंची पालखी निघते ती थेट शिर्डीमध्ये जाते. शिर्डीमध्ये सुद्धा बघा या इथल्या साई भजन मंडळाला मोठा मान आहे, म्हणून म्हणतोय बघा. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या साऱ्या आज शिर्डीला हो.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या साऱ्या आज शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या साऱ्या आज शिर्डीला.
आणलं बोलावलं तर साई ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
आम्ही निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
भांडुप गाजवली नगरी साई भजनाने,
भांडुप गाजवली नगरी साई भजनाने, भांडुप गाजवली नगरी साई भजनाने.
शिर्डीत तुरा खोविला त्यानी मानाने,
शिर्डीत तुरा खोविला त्यानी मानाने, शिर्डीत तुरा खोविला त्यानी मानाने.
विजय क्रीडा मंडळाचे, हो विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे.
विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे. विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे.
विजय क्रीडा मंडळाचे, बघा विजय क्रीडा मंडळ आज बघा 10वी 12वीचे पेपर असत, त्यांचे परीक्षा चालू असत, बरोबर ना? आणि त्यांची परीक्षा ही बोर्डात होता. तसं भजन क्षेत्रामध्ये बघा, शिकून झाल्यानंतर ज्या बोर्डामध्ये, ज्या विद्यापीठामध्ये आपण परीक्षा देतो ना, ते विद्यापीठ म्हणजे हे भांडूपमधलं विजय क्रीडा मंडळ आहे. या विजय क्रीडा मंडळामध्ये बघा भजनी बुवा घडवले जातात, बरोबर ना?
म्हणून बघा, म्हणून ही भांडुप ही भजनाची पंढरी आहे. बघा, ही परंपरा, ही संस्कृती टिकवण्याचं कार्य हे भांडुपवाले करतायत. म्हणून म्हणतोय बघा, विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे.
विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे. विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे.
विशाल सांगतो आज आहे. विशाल काय सांगतोय आज? आपली भजनाची परंपरा आहे, ही भजनाची जी संस्कृती आहे, ती आज मुंबईमध्ये बघा सगळ्यात जास्त टिकवण्याचं, जास्त जपण्याचं कार्य कुठे होत असेल ते फक्त आणि फक्त बघा या भांडूपमध्ये होतं. एकदा जोरदार टाळ्या बघा या भांडूपवर. म्हणून म्हणतोय बघा, विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे.
विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे. विजय क्रीडा मंडळाचे नाव जगभरात आहे.
अरे विशाल सांगतो आज आहे भांडुप, भांडुप, भांडुप भजनी कला.
भजनी पंढरी म्हणून दिला बहुमान. भजनी पंढरी म्हणून दिला बहुमान.
ठेविला बहुमान आहे भांडुप भजनी कलावंताची शान. धन्यवाद.